आपल्या जीवनात आई-वडिलांनंतर शिक्षकांचं स्थान सर्वात महत्त्वाचं आहे. गुरूंच्या अस्तित्वाशिवाय मुलांच्या बालजीवनाला पूर्णत्व येत नाही. भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस देशात शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. या पार्श्वभूमीवर नाशिक रोड येथील दिव्यांग बालकांच्या विकास मंदिर शाळेनं शिक्षक दिन साजरा झाला. डॉक्टर सुनील सिंग परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित या कार्यक्रमास श्रद्धा दुसाणे, अनराज देवचंदजी, राजेंद्र भंडारी, संस्थेच्या सचिव सुहासिनी घोडके, शरद येवले, एम्पायर स्कूलचे संचालक जॉयसन दास, शांतीलाल अलिझाड, आरती आहिरे आदी उपस्थित होते. प्रारंभी पाहुण्यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. त्यानंतर संस्थेच्या वतीनं पाहुण्यांचा सत्कार झाला. संस्थेचे सचिव सुहासिनी घोडके यांनी पाहुण्यांचं स्वागत करून प्रास्ताविक केलं. त्यानंतर एम्पॉवर किड्स प्रीस्कूलचे शिक्षक आणि सेवकांना सन्मानित केले. याप्रसंगी शरद येवले ओझर होलसेल टेक्स्टाईलतर्फे महिला सत्कारार्थींना साडी वितरण करून गुरुबद्दलची कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. उपस्थित मान्यवरांनी संस्था विनाशुल्क सेवा प्रदान करत असल्यानं संस्थेचं भरभरून कौतुक केलं.
संधी दिली. शिक्षक दिनाच्या या खास सोहळ्यात आपल्या सर्वांसमोर बोलण्याची संधी मिळाल्यामुळे मला खूप आनंद होत आहे आणि यासाठी मी मॅडम सुहासिनी घोडके व सर जॉयसन यांचे खूप खूप आभार मानते. शिक्षकांचे समाजातील महत्व अत्यंत मोठे आहे. शिक्षक वर्गातील विद्यार्थ्यांना शिक्षण देण्यासोबतच त्यांच्या सर्वांगीण विकासात मदत करतात, विद्यार्थ्यांचे व्यक्तिमत्व घडवतात. त्यांच्या कठोर परिश्रमामुळेच विद्यार्थी आपल्या आयुष्यातील सर्वोच्च शिखर गाठू शकतात. आज इथे बसलेले सगळे शिक्षक खूप मेहनतीने त्यांची जबाबदारी पार पाडतात, पण आम्हाला असे वाटते की आमच्या सगळ्यांपेक्षा तुम्हाला या मुलांना सांभाळण्यात, त्यांना वाढवण्यात खूप अडचणी येत असतील. काही मुलांना त्यांचा परिवार समजून घेत नाही, हा समाज पण समजून घेऊ शकत नाही. अशा मुलांना वेगवेगळ्या पद्धतीने शिक्षण देऊन समाजात वावरण्यासाठी तुम्ही तयार करतात. खरंच तुमचे कार्य बहुमूल्य आहे. आपल्या सर्व शिक्षकांचे, शिक्षिकांचे, शालेय कर्मचाऱ्यांचे आणि या सर्वांना सांभाळणाऱ्या मावशांचे मी मनपूर्वक आभार मानते. आपल्या सर्वांच्या मेहनतीने या विद्यार्थ्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडून येतो झालेले आहे आणि यासाठी आयोजकांचे विशेष आभार. शिक्षकांच्या या विशेष दिनावर आपण सर्वांनी आम्हाला दिलेल्या योगदानाबद्दल एकच गोष्ट सांगू इच्छिते. आपले काम आणि आपल्या कामाचा समाजातील प्रभाव अमूल्य आहे. आपले काम आणि आपल्या कामाचा समाजातील प्रभाव बहुमूल्य.
कर्मचारी वर्ग तसेच माझे लहानपणाचे मित्रबंधू, सर्वप्रथम तर मी आरतीताईंचं मनापासून आभार व्यक्त करतो की या शाळेत या कार्यक्रमासाठी उपस्थित राहण्यासाठी त्यांनी आग्रह केला आणि 15 वर्षापासून सारखं काम करत असणं म्हणजे गणपती विसर्जनाचं देव द्या आणि देवपण घ्या या उपक्रमाच्या अंतर्गत गणपती गोदावरी नदीमध्ये विसर्जन कोणी करू नये यासाठी आम्ही संघर्ष करत होतो. आज त्या संघर्षातून एक आनंद असं वाटतोय की आज लोक स्वतःहून त्यांच्या घरी स्थापन केलेले गणपती बाप्पांचं आमच्या हातात देऊन ते विसर्जन न करता ते आम्हाला दान करतात. एक परिवर्तन समाजाचं एक येणारी एक नवी आशा असते, एक दिशा असते आणि ते घडवण्याचं काम खऱ्या अर्थाने जो कोणी करत असेल ते इथे बसलेले सगळे शिक्षक वृंद, सगळे या विद्यार्थ्यांना ज्यांनी खरं तर तुमच्यात आणि या शिक्षकांमध्ये खूप मोठा फरक असेल, कारण तुम्ही जे शिक्षक आहात ते तुम्ही आमच्यासारख्या चांगल्या विद्यार्थ्यांना घडवलं, पण ह्या शिक्षकांचं विशेष कौतुक करायला पाहिजे का त्यांनी स्पेशल चाइल्डला शिक्षण देतात.
मी कधीच ते टाळू शकत नाही, कारण त्याच्यामध्ये एवढं आनंद मिळतो आपल्याला, तो बाहेर कुठेच मिळत नाही. आणि तुम्ही म्हणताय आनंद हा पैशाने कधीच विकत घेऊ शकत नाही. त्यासाठी मला आज इथे म्हणजे आज माझं मन खूप भरून गेलेलं आहे, मला बोलायला शब्द नाहीये. आणि आल्यापासून मी जे बघते, शाळेत आल्यापासून जे प्रेम मिळतंय, मुलांनी ढोल ताशे वाजवले, मगरताईंशी माझं बोलणं झालं, मागे सरांशी माझं बोलणं झालं, ह्या दादाशी नवीन एक ओळख झाली, त्यानंतर सरांचं झालंय बोलणं. तर ह्याबद्दल मी परत एकदा मनापासून तुमच्या सगळ्यांचं खूप खूप आभार मानते. आणि तुम्हाला कधीही माझी गरज जेव्हा पडेल तेव्हा फक्त ताई बोडके ताई एक फोन करा, जिथे असेल तिथून मी जेवढं लवकरात लवकर पॉसिबल आहे तेवढं मी इथे नक्कीच येणार. तुमच्या सगळ्यांबरोबर जास्तीत जास्त जेवढा वेळ मला शक्य आहे तेवढा मी नक्कीच इथे करेन. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.
धन्यवाद मॅडम.
फिल्मों में एक्टर का, थाने में इंस्पेक्टर का, खेतों में ट्रैक्टर का, अलजेब्रा में फैक्टर का बड़ा महत्व है. युद्ध में वीरों का, फिल्मों में हीरो का, गणित में जीरो का और सम्मेलन में शायरों का बड़ा महत्व है. भोजन में रोटी का, पेड़ में बेटी का, सफर में पेटी का, ब्राह्मण में चोटी का बड़ा महत्व है. वैसे ही जीवन में योगा का, विचारों में सकारात्मकता का, व्यवहार में साफ दिल का और चेहरे पे मुस्कान का बड़ा महत्व है.
ये महत्व हमने जानना बड़ी महत्व की बात है. चलो, इसी के साथ हम थोड़े से बच्चों, आप तैयार होना, जरा क्लैपिंग के साथ करेंगे.
श्रद्धाताई दुसाणे यांनी सदैव मदतीची ग्वाही दिली. एम्पॉवर स्कूल तर्फे विकास मंदिर शिक्षकांना भेटवस्तू आणि विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले. अनुराजजी देवचंदजी चतुर्मुथा यांनी मिठाई वाटप केली. राजेंद्र भंडारी यांनी जीवनात हास्याचं महत्त्व प्रात्यक्षिकासह सांगितलं. कार्यक्रमास मान्यवर आणि पालक बहुसंख्येनं उपस्थित होते. मुलांच्या चेहऱ्यावरील निर्मळ हास्य पाहून सारेच सुखावले होते. विनिता दास आणि धर्मा सोनवणे यांनी सूत्रसंचलन केलं. सर्वांनी प्रीतिभोजनाचा आस्वाद घेतला. राष्ट्रगीतानं कार्यक्रमाची सांगता झाली. Manohar Gaikwad, Disha news, Nashik road.